सुरुवातीलाच पाहणार आहोत महत्त्वाच्या तीन बातम्या. मुसलमानांच्या आडून ओबीसी आरक्षणाला संपवण्याचा कट ममता रचत असल्याचा धक्कादायक आरोप पंतप्रधान Narendra Modi यांनी केला. त्यामुळे ममता बॅनर्जी यांची प्रतिक्रिया देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुंबईतील सागरी किनारा मार्गाची पाहणी केली. गळती रोखण्यासाठी तातडीनं उपाययोजना करणार असल्याचं देखील आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. तर तिसरी महत्त्वाची बातमी ती म्हणजे गेल्या काही दिवसांपासून पुणे पोर्शे अपघात प्रकरणासंदर्भात नवनवीन खुलासे समोर येत आहेत आणि यामध्ये आता एक नवीन घडामोड समोर आलेली आहे, ती म्हणजे राजकीय रंगही या संपूर्ण प्रकरणाला चढू लागलेले आहेत. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्यावर निशाणा साधलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आश्वासन, काँग्रेसच्या निशाण्यावरती Ajit Pawar याची चर्चा आता रंगू लागलेली आहे.